हातून कळत नकळत झालेल्या चुकांचं प्रायश्चित्त भोगत असलेल्या कैद्यांना कुटुंबीय व वकिलांशी थेट संवाद साधण्यासाठी amravati मध्यवर्ती कारागृहात लवकरच स्मार्ट_कार्ड दूरध्वनी सेवा प्रारंभ केली जाणार आहे. सर्व विभागातील बॅरिकेड बाहेरील बाजूस कंपनीचे दूरध्वनी संच बसवले जाणार आहेत. स्मार्ट कार्डमध्ये बंदींचे नातेवाईक व वकील यांचे एकूण 3 फोन क्रमांक सेव्ह केले जाणार आहेत. तामिळनाडू कारागृहाच्या धर्तीवर राज्याच्या सर्व कारागृहात दाखल बंदींसाठी ही सोय करण्यात येत आहे.
कारागृहात शिक्षा असलेल्या बंदीजनांना आता आपले कुटुंबीय वकिलांशी थेट संवाद साधता येणार आहे. amravati मध्यवर्ती कारागृहात लवकरच स्मार्ट_कार्ड दूरध्वनी सेवा प्रारंभ केली जाणार आहे. हल्ली amravati मध्यवर्ती कारागृहात 1150च्या वर महिला व पुरुष बंदीजन आहेत. कारागृहात दाखल बंदीजनांना कारागृहाच्या नियमानुसार त्यांच्या वकिलांशी, कुटुंबियांशी संवाद साधण्यासाठी मुलाखत, कॉईन बॉक्स, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, गळाभेट आदी सुविधा पुरवण्यात येत होत्या. परंतु कारागृहात क्षमतेपेक्षा जास्त कैदी असल्याने प्रचलित सुविधा देण्यात मर्यादा येत होत्या. तसेच काळानुरूप आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन कारागृहातील सर्व बंदींना त्यांचे वकील, कुटुंबियाशी संवाद साधण्यासाठी सुधारणा होणे काळाची गरज आहे. तामिळनाडू कारागृहाच्या धर्तीवर राज्याच्या सर्व कारागृहातील बंदीसाठी तामिळनाडू स्थित ॲनल ग्रुपच्या मदतीने स्मार्ट_कार्ड सुविधा लवकरच सुरू केली जाणार आहे. त्यासाठी सर्व विभागातील बॅरेकच्या बाहेरील बाजूस दूरध्वनी संच बसविले जाणार आहेत. स्मार्ट कार्डमध्ये बंदीचे नातेवाईक व वकील यांचे एकूण 3 फोन क्रमांक सेव्ह केले जाणार.